सहा गोष्टी विचारात घेतलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने विमानतळाची आवश्यकता ही तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाने असे निर्देश दिलेले आहेत. या विमानतळासाठी जी जागा प्रस्तावित केली आहे आणि 11च्या लोकसंख्येनुसार बीड जिल्ह्याची लोकसंख्या 25,84,000 इतकी आहे. त्याशिवाय जामखेड शहराची लोकसंख्या 48,000 आहे. साधारणतः पुणे, मुंबई, नागपूर आणि हैदराबादला जी प्रवाशांची वाहतूक होते, राज्य परिवहन महामंडळाच्या पुण्याला 57 बस जातात, खाजगी वाहनं, खाजगी बस 23, एकूण वाहन
हा.
राज्य परिवहन महामंडळाच्या आणि खाजगी या जातात पुण्याला. तशाच या.
नाही नाही कलेक्टर, ते आपल्याला ते किती बसेस जातात त्याच्यात वेळ घालू नका, मुद्द्याचा फक्त बोला.
Next slide sir.
मला तिथनं जागा पाहिजे. मी तुम्हाला धावपट्टी मला 3 किलोमीटरची पाहिजे.
Yes, घे नेक्स्ट स्लाइड.
हा.
घे नेक्स्ट स्लाइड. तरी महत्व दिलं होतं. नेक्स्ट सर, घे नेक्स्ट स्लाइड सर.
हा, ठीक आहे, महत्व राहू दे.
या अनुषंगानं आपण दिलेल्या निर्देशानुषंगात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 आहे, सोलापूर धुळे वडोदरा. त्या राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराच्या मध्यभागापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून 10 किलोमीटर अंतरावर एक रस्ता फुटतो. त्या रस्त्यापासून कमीत कमी 3 किलोमीटरची धावपट्टी असावी.
ही जागा शोधली, ही बॅरन लँड आहे.
नाही सर, या नेक्स्ट स्लाइड घ्या.
चला पुढे.
हे एरियल डिस्टन्सेस काढले होते.
आता काय?
नेक्स्ट स्लाइड घ्या
नाही, ते राहू दे, ते आता काही नको.
सर. आपण.